सोलापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त आज भव्य मिरवणुका ज्या आहेत त्या या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर सोलापूरमध्ये दरवर्षी राज्यातील सर्वात मोठी मिरवणूक जी आहे ती सोलापूरमध्ये पार पडते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हजारोंच्या संख्येने Bhimsainik जे आहेत ते सोलापूरमध्ये या मिरवणुकीसाठी येत असतात. सोलापूर जिल्ह्यासह आसपासच्या राज्यामध्ये सुद्धा देखील हजारोंच्या संख्येने Bhimsainik जे आहेत ते या ठिकाणी सोलापुरात दाखल होतात. आपण पाहू शकतो अतिशय जोशपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी ही मिरवणूक जी आहे ती निघालेली आहे. सोलापूरमध्ये आंबेडकर जयंती झाल्यानंतर चौदा एप्रिल नंतर जो रविवार येतो पहिला, या रविवारी जे आहेत त्या मोठ्या प्रमाणात मिरवणुका निघतात. विविध देखावे जे आहेत ते या सोलापुरात महारा ते आंबेडकरांच्या जयंतीमध्ये निघलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळे देखावे जे आहेत ते साकारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय जे बुद्ध विहार आहे त्या बुद्ध विहारच्या वरच्या बाजूला जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे तो उभा केलेला आहे. त्याचबरोबर गौतम बुद्धांचा देखील पुतळा जो आहे तो उभा केलेला आहे आणि हजारो Bhimsainik जे आहेत ते आज सोलापूरमध्ये दाखल झालेले असतात. मोठ्या प्रमाणात अतिशय भव्य जनसागर जो आहे तो या ठिकाणी सोलापूरमध्ये सामील झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण पाहू शकतो जिकडे नजर जाईल तिथपर्यंत या ठिकाणी भीमसैनिकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जल्लोष जो आहे तो मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग जो आहे तो डीजेच्या डॉल्बीच्या तालावरती या ठिकाणी जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो सोलापुरामधील ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अतिशय उत्साहपूर्ण मिरवणूक जी आहे या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधील हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात जल्लोष जो आहे या ठिकाणी होताना आणि ही मिरवणूक जी आहे ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. जवळपास दोनशे मंडळांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही मिरवणूक जी आहे ती या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन विनोद हुमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Solapur.